जय खानदेश मंडळी, मी आहे तुमची सोनल अहिराव आणि आज मी बन बनवणार आहे झटपट पिझ्झा, है ना. तर चीज पनीर पिझ्झा बनवणार आहे. त्यासाठी लागणारं आपलं घरगुती साहित्य आहे, जेवढं घरात अवेलेबल होतं त्याच साहित्यात मी बनवलेलं आहे. तर जसं की बारीक किसलेला कोबी आहे, पाव किलो कांदा आहे बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धा किलो शिमला मिरची आहे आणि हे गव्हाचे पिझ्झा ब्रेड आहेत. हे मार्केटमध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होतात. आणि त्यासोबत लागणारे दोनशे ग्रामसारखं मी पनीर घेतलेलं आहे आणि हे चीज आहे, ज्याच्याशिवाय आपला पिझ्झा जो आहे फिक्का आहे. तर आपण सगळ्यात आधी ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत ह्या भाज्या मी काय करणार आहे, छान फ्राय करून घेणार आहे, एकत्रच फ्राय करणार आहे, जेणेकरून आपलाही वेळ वाचणार आहे. तुम्ही बघू शकतात की मार्केटमध्ये असा हा पिझ्झा ब्रेड म्हणजे गेहूं का पिझ्झा ब्रेड हा अवेलेबल आहे. मी मैद्याचा ब्रेड जो आहे तो यूज करत नाही, कारण की मैदा जो आहे पचायला खूप जड जातो, म्हणून मी मुलांना तो जास्त सहजासहज देत नाही. हा गव्हाचा ब्रेड जो आहे तोच देते मी, तर तो नेहमी मी आणत असते. हा बाजारात सहज प्रकारे उपलब्ध आहे. गॅसवरती मी कढई ठेवून घेतलेली आहे, त्याला छान गरम करते आणि त्यात थोडंसं तेल टाकते. आता यामध्ये मी थोडं तेल घातलेलं आहे, जास्त तेल घालायची आवश्यकता नाही आहे, खूप त कमी तेल घालायचं आहे. तेल जे आहे ते छान तापून झालेलं आहे. आता यामध्ये मी शिमला मिरची टाकणार आहे. शिमला मिरची मी टाकून घेणार आहे. शिमला मिरची टाकल्यानंतर आपण बारीक चिरलेला कोबी जो आहे तो कोबी टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा पण आहे तो कांदाही आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता बघू शकतात की पनीरचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे पनीर जे आहे ते पॅनवरती मी छान असे फ्राय करून घेणार आहे. आता मी गॅसवरती पॅन ठेवून घेतलेला आहे, त्यात थोडं तेल टाकणार आहे. त्यानंतर हे तेल थोडं गरम झालं की त्यानंतर मी याच्यात पनीरचे तुकडे ठेवणार आहे. आता यामध्ये मी पनीरचे तुकडे घालून घेत आहे आणि याला छान फ्राय करून घेणार आहे. माझ्या मुलांना जे आहे ना ते पनीर छान फ्राय झालं तर ते शेलो फ्राय म्हणजे जास्त तेलात तळलेले नाही, शेलो फ्राय तर कमी, एकदम कमी तेल, तर तसं माझ्या मुलांना आवडतं. हे बघू शकतात तुम्ही की पनीर हे किती छान असे फ्राय होत आहे. एका साईडला पनीर होत आहे तर एका साईडला आपले हे भाजी जी आहे ती पण छान फ्राय होत आहे. आता ऑलमोस्ट ही भाजी जी आहे ती झालेली आहे. ही भाजी आता फक्त आपण पाच मिनिटं आणखी थोडी शिजवून घेणार आहोत, त्यानंतर गॅस बंद करणार आहे मी.
तुम्ही बघू शकतात की हे जे आहे आपले पनीर जे आहेत ते छान असे फ्राय झालेले आहेत. मस्त सोनेरी म्हणजे गोल्डन कलर आलेला आहे. असे पनीर माझ्या मुलाला असेही खायला आवडतात. आपण आज त्याची डिमांड होती की मला पिझ्झावरती हवेत स्पेशली, तर म्हणून मी आज असे फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे पनीर तर झाले, त्या सारण जे आहे है ना, हे जे सारण जे होतं, सगळ्या भाज्या ज्या होत्या ह्या भाज्या पण छान अशा फ्राय झालेल्या आहेत. आता यामध्ये मी थोडासा जे आपले काळ्या मिरा काळी, काळी मिरी असतात ना, त्यांना बारीक असं मिक्सरमधून चॉप करून घेतलेलं आहे आणि ते या सारणमध्ये मी घालत आहे. थोडंसं तिखटपणा येण्यासाठी, याच्याने चव पण छान येते. आता याला मी ह्या सारणला थंड करून घेणार आहे. तोपर्यंत आपलं पनीरही थंड होणार आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. झालेली आहे. आता आपण पिझ्झा सजावटीची तयारी करूया. आता आपण हा पिझ्झा बेस घेतलेला आहे, त्याच्यावर मेयोनीज टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यात सॉस पण टाकून घेणार आहे मी. आता तुमच्याकडे जे सॉसेस सॉस अवेलेबल असणार ते तुम्ही टाकू शकतात. आता माझ्याकडे पिझ्झा सॉस अवेलेबल नाही आहे, तर मी आपला टोमॅटो केचप आणि मेयोनीज घेतलेला आहे आणि ह्या प्रकारे आपण त्याला छान असं स्प्रेड करून घेणार आहोत. सॉस लावून झालेला आहे. त्यावरती आपण आता या मी जी होती ती भाजी याच्यावर मस्त स्प्रेड करून घेणार आहे. भा भाजी जी आहे ती मी छान अशी स्प्रेड करून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यावरती आपण सजावटी टोमॅटो ठेवून घेणार आहोत. त्यानंतर शिमला मिरची पण आपण असं सजावटीसाठी घेऊया. कांदाही असं छान सजवून घेणार आहे. त्यानंतर आपण याच्यावरती चीज जे आहे चीज जे आहे छान असं याच्यावरती आपण ग्राइंड करून घेणार आहोत. याच्यावरती मी ओरेगनो टाकून घेतलेला आहे, चिली फ्लेक्स आणि नंतर सजावटीसाठी पनीर. तुम्ही बघू शकतात की दिसायला इतका सुंदर दिसत आहे की ते बघूनच माझी खायची इच्छा झालेली आहे. छान दिसत आहे, खूप सुंदर. आता आपण आपला छान तपलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हा पिझ्झा पण दहा मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. आपण तव्यावरती थोडंसं तेल घालून घेणार आहे. तुम्हाला बटर आवडत असेल तर बटर पण तुम्ही घालू शकतात, पण माझ्या मुलांना बटर आवडत नाही पिझ्झासोबत, म्हणून मी थोडं तेल घातलेलं आहे.
आता हा पिझ्झा तव्यावर गेलेला आहे. आता याला आपण मस्तपैकी झाकून देणार. आता याच्यावरती मी झाकण ठेवून देणार आहे. त्यानंतर मी स्लो गॅसमध्ये शिजवणार आहे. अशा प्रकारे मी झाकून दिलेला आहे. आता याला आपण पाच मिनिटांसाठी छान बेक करून घेऊया. आता हा पिझ्झा जो आहे तो छान बेक झालेला आहे. तुम्ही बघू शकता की किती सुंदर दिसत आहे. चीज पण जे आहे ते छान मेल्ट झालेलं आहे. आता याचे आपण पिझ्झा जो कटर असतो त्या पिझ्झा कटरने आपण छान असं कट करून घेणार आहोत. आता हा पिझ्झा आपला खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही बघू शकतात की किती सुंदर दिसत आहे हा पिझ्झा. खूप यम्मी झालेला आहे. आता मी राहू शकत नाही. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच तिला like करा, फॉलो करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.